नमस्कार, मी आज तुम्हाला गोवन बाथ केक रेसिपी करून दाखवणार आहे. खूप छान होतो हा केक. गोव्याकडे केली जाते ही रेसिपी. क्रिसमस जवळ आला आहे म्हणून ह्या रेसिपी मी दाखवत आहे आता तुम्हाला. कापलेला दाखवतेच तुम्हाला, बघा किती दिसायला छान दिसत आहे बघा हा. आणि हा मेन म्हणजे मी ओव्हनमध्ये केलेला नाही, कुकरमध्ये केलेला आहे. तर त्यासाठी मी साहित्य घेतले, खोबरं घेतले ओलं एकशे ऐंशी ग्रॅम घेत एकशे चाळीस ग्रॅम खोबरं, साखर घेतली एकशे ऐंशी ग्रॅम, रवा घेतला मी दीडशे ग्रॅम, वेलची पूड, काजू एक दहा बारा, दोन अंडी आणि बटर आणि इसेन्स हे सगळं साहित्य घेतलेलं आहे मी. आणि बेकिंग पावडर नंतर घालणार आहे मी. रवा दीडशे ग्रॅम घेतलेला आहे मी, बघू शकता. हा थोडा मी भाजून घेणार आहे रवा. थोडासा ह्या ह्याला भाजून घ्यायचा, याचा कलर नाही बदलायचा, पण थोडा भाजून घ्यायचा हा रवा. भाजून घेतल्यामुळं चांगला होतो केक. झालेला आहे भाजून आता. आता मी कढईमध्ये साखर घालून घेतली. एकशे ऐंशी ग्रॅम साखर आहे आणि बटर शंभर ग्रॅम आहे, बटर सत्तर ग्रॅम आहे, सॉरी. रूम टेम्परेचरचं बटर घ्या तुम्ही, फ्रीजमधलं घेऊ नका. मी काढून ठेवलेलं पण ते अजून झालं नाही थंड. माझ्याकडे हँड मिक्सर आहे म्हणून मी हँड मिक्सर करत आहे. तुम्ही बटर, साखर आणि अंडी दोन घेतली आहेत ती मिक्सरला लावून घेऊ शकता आणि नंतर तुम्ही बाकीचं साहित्य हातानं घालून हलवून एकजीव करू शकता तुम्ही. दोन्ही पर्याय तुम्हाला मी सांगितलेले आहेत. हँड मिक्सर नसला तरी चालेल, आपल्या साध्या रोजच्या घरातल्या मिक्सरमध्ये हे दोन तीन आयटम मिक्सरला लावून घ्यायचं आणि नंतर बाकीचं साहित्य हातानं घालून मिक्स करायचं. तर मी अंडं घालून घेते बघा, ही दोन अंडी घातलेली आहेत मी. तर एकसारखं ते मिक्सरनं एकजीव करून घ्यायचं, त्यातली साखर पूर्ण विरघळली पाहिजे. अशा पद्धतीनं मी हे करत आहे. या रेसिपी ख्रिसमससाठी केल्या जातात. गोव्याकडे ही हा बाथ केक खूप प्रमाणात केला जातो. त्यात मी थोडीशीच इसेन्स घालून घेतली आणि वेलची जायफळ पूड पण मी घालणार आहे त्यात. इसेन्स कमी घातली आहे मी. इसेन्सचा जास्त वास कोणाला आवडतो कोणाला नाही, म्हणून मी इसेन्सचा थोडा वापर कमी करते. वेलची जायफळ पूडचाच मी जास्त वापर करते.
एकसारखं असं फेटून घेतल्यामुळं त्यातली साखर पूर्ण विरघळते. मग माझ्या रेसिपी तुम्हाला आवडत असल्यास माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करून सांगा तुम्ही कुठून माझे व्हिडिओ बघता ते, आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. माझे व्हिडिओ तुम्हाला कुठून बघता ते पण मला कळू देत. तर होत आलेलं आहे बघा हे मिक्स चांगलं, मिक्सरलासुद्धा होतं छान. तर यामध्ये मी भाजलेला रवा घालून घेणार आहे. झालेला आहे रवा पण थोडा फिरवून घेते मी. थोडा आधी हाताने मिक्स करून घेते, आणखीन थोडं जरासं फिरवते. बाकीचं मी आता नंतरचं साहित्य सगळं मी हातानंच मिक्स करणार आहे. ह्याला थोडं भिजत ठेवावं लागतं एक चार पाच तास. अशीच रेसिपी आहे ही. त्यात खोबरं पण घातलं आहे आम्ही ओलं, त्याच्यामुळं हा केक चवीला खूपच छान लागतो. काजू गर एक दहा बारा घेतल्यात वीस ग्रॅम, त्याची पावडर करून घालते मी. आणि खोबरं पण थोडं मी मिक्सरला फिरवूनच घालणार आहे. काजू पावडर घातली मी त्यात. तर खोबरं थोडंसं वाटून घेते मी. खोबरं एकशे चाळीस ग्रॅम घेतलेलं आहे, दीड कप घेतलेलं आहे खोबरं घेतलेलं आहे वाटून. यात काही पाणी वगैरे काहीच घालायचं नाही, दूध पाणी जे साहित्य घातले तेच मिक्स करून हा केक बनवायचा, दुसरं काहीच घालायला लागत नाही ह्यात. हे आता मी आता हातानं बघा मिक्स करत आहे आता हे. त्यात थोडी वेलची पूड घालून घेते मी, वेलची जायफळची पावडर एक टीस्पून. तर चांगलं झालेलं आहे हे मिक्स. तर ह्याला मी चार पाच तासासाठी झाकून ठेवणार आहे असंच. सर्व ते चांगलं एकजीव होतं झाकून ठेवल्यामुळं. रवा असतो त्यात, तो पण चांगला भिजला जातो. पाच तासासाठी झाकून ठेवते मी. पाच तास झालेलं आहेत बघा आणि चांगलं भिजलेलं आहे, मऊ झालेलं आहे चांगलं. आता हे जसं आहे तसंच आता आपण केकसाठी रेडी आहे हे. त्यात काहीच घालायची आता गरज नाही, फक्त बेकिंग पावडर मी एक पाव टीस्पून घालणार आहे. एक टीस्पून घातली आहे मी बेकिंग पावडर.
टेबलस्पून नाही, एक टीस्पून. अशा पद्धतीनं हे मिश्रण आता रेडी झालेलं आहे. आता मी एका भांड्याला बटर पेपर लावून तयार ठेवलेलं आहे भांडं आणि गॅसवर मी कुकर मीठ घालून ठेवलेलं आहे. त्यामध्ये आता हे घालून घेते. हे बघा, बटर पेपर लावून घेतलेला आहे मी. साईडनं पण घेतला आहे पट्टी काढून असं कापून आणि मध्ये पण गोल काढून असा लावलेला आहे. थोडंसं त्याला तेल लावलेलं आहे. त्यामध्ये घालून चांगलं एकसारखं वरनं प्लेन करायचं चमच्यानं. माझा सहा इंचाचा टीन आहे, त्यामध्ये बरोबर झालेला आहे एवढा केक. तर वरून जर असं व्यवस्थित करून घ्यायचं चमच्याच्या साहाय्यानं. झालेला आहे लाव करून आता प्लेन केलं मी वरती. तर मी गॅसवर कुकर ठेवला आहे गरम करत एक दहा मिनटासाठी. झालेला आहे गरम. त्यामध्ये खाली मी मीठ वापरतेलं नेहमी घातलेलं आहे. नेहमी केक करताना मी कुकरमध्ये करते. तर त्याची शिट्टी आणि हे काढून घ्यायचं रबर, झाकण लावून मीडियम गॅसवर हे करून घ्यायचा. एकदम कमी गॅस नाही, एकदम मोठा नाही, मध्यम गॅसवर करा तुम्ही. त्याच्यावर वाटी झाकली मी वरती. त्याला जवळजवळ मला पन्नास ते पंचावन्न मिनटं लागलेली आहेत. ओव्हनमध्ये चाळीस मिनटात होतो. मी एक वेळ उघडून चेक केलेला आहे. बघू शकता तुम्ही, झालेला आहे हा केक. बाहेर काढून घेतला मी आता. त्याला आता ताटामध्ये काढून घेते मी, दाखवते तुम्हाला. ओव्हनपेक्षा पण भारी झालेला आहे बघा. ओव्हन पाहिजे असं काय नाही, आपण साध्या कढईमध्ये मीठ घालून किंवा कुकरमध्ये असं मीठ घालून करू शकतो आम्ही. छान कलर आलेला आहे त्याला. तर कापून दाखवते मी. हे थोडासा थंड करून घेतलेला आहे, जास्त नाही थंड झाला पण थोडासा झालेला आहे. तुम्ही पूर्ण थंड झाल्यानंतरच कट करा. मी दाखवायसाठी कट करत आहे. तर काढून दाखवते ताटामध्ये तुम्हाला मी. बघू शकता तुम्ही कसा झाला आहे, मऊसूत छान, चवीला पण खूप टेस्टी झालेला आहे केक हा.
करून बघा ह्या पद्धतीने नक्की एकदा. म्हणजे चॅनलला सबस्क्राईब करा, हे सगळे व्हिडिओ दिसतील तुम्हाला. धन्यवाद.